आणि तो वाघ म्हणजे आपले लोकप्रिय खासदार अमरभाऊजी काळे आणि त्यांच्याच पत्नी श्रीमती मयुराताई काळे. आज मी ते सांगू शकतो की कोण म्हणतं की महिला अबला आहे, पण त्याच महिलांना, अबला महिलांना सबला करून निकृष्ट राजकारण्यांचा तबला वाजवणाऱ्या रणरागिणी श्रीमती मयुराताई काळे यांना आपण भरघोस मतदान घेऊन आपण त्यांना विजयी करू. आज इथे आपण संकल्प घेऊ. मित्र हो, जाता जाता मी दोनच शब्द इथे म्हणून जातो. आता वेळेचा अनुभव आहे, तरी आज मी आपल्या ठिकाणी म्हणत आहे की शिक्षा के जहाज बड़े शौक से डुबाए जा रहे हैं, शिक्षा के जहाज बड़े शौक से डुबाए जा रहे हैं, ट्रकों में भर भर के लोग रैलियों में बुलाए जा रहे हैं. तुम कब तक फ्री के राशन का मजा लेते रहोगे? आम जा रहे हैं. मित्रांनो, आज शेवटी जाता जाता मी एकच म्हणतो की हा जो राजकारण आहे आणि आपल्याला जो महाविकास आघाडीची सत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायची आहे, हे फक्त वरिष्ठ राजकारणी आपले नेते मंडळींच्याच नाही, तर आपण सर्वसामान्य जागरूक मतदार यांच्या खांद्यावर येणार आहे. म्हणून आपल्याला आपला हा खांदा मजबूत करायचा आहे आणि तो मजबूत खांदा घेऊन येत्या 23 तारखेला आपल्याला विकासाचा नारळ फोडून आपल्या या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता काही करून आणायची आहे. आणि मी आज या ठिकाणी सांगू शकतो की यांच्या या सभेचं मी पाहून मी ते म्हणू शकतो की डंके की चोटवर महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये बसणार म्हणजे बसणारच. मित्र हो, जाता जाता एकच म्हणतो की रामकृष्ण हरी. धन्यवाद.